हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर इथे मी फेशियल केला होता, घरीच बोलावलेले अर्बनचे ॲब्रो आणि फेशियल. खूप दिवसांनी मी केलेलं आणि खूप छान वाटत होतं मला आज. आणि हे दसऱ्यासाठी मी स्पेशल फेशियल करून घेतलं.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. आता तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल, कंटिन्यू करते. आज आहे 20 सप्टेंबर आणि आम्ही डायरेक्ट आता कारमध्ये दिसतोय. दसरा तर आला सोमवारी, तुम्ही पाहत आला असेल व्हिडिओ. काल देवीच्या आगमनाचं मी टाकलं होतं, शॉर्ट्स टाकलेलं आमच्या भागातले. आणि घरातले आता क्लीननेसला पण सुरुवात झाली आहे. पहिले आपण सगळे जुने कपडे, आता मी काय त्यांचं करते ते पाहत राहा, व्हिडिओ स्किप न करता. आणि मला सवय होती, मी पहिले गरीब लोकांना द्यायची, म्हणजे असे आता गरीब लोक पण दिसतच नाही आहेत, म्हणजे असे काम करणारे वगैरे. तर मग मी व्हिडिओमध्येच पाहिलेलं योगिता ताईंच्या, तर सगळे धुवून स्वच्छ केलेत कपडे. खूप सारे दोन हे साठलेत बॅग भरलेले आहेत, पाठी ठेवलेत असे खाली. आता कुठे चाललोय आम्ही तिथला ॲड्रेस, फोन नंबर तुम्हाला पण मी शेअर करेल. त्यांनी शेअर केल्यामुळं मी हे आता द्यायला निघाले कपडे जुने. म्हणजे कपाट नवीन हे करता येतं ना नव्याने. सगळे कसे ठेवून ठेवून त्या कपड्यांचा ना वापर ना काही. आता आम्ही प्रणितचे माझे काढले, तर मिस्टरांनी पण त्यांचे एवढे सारे काढले. म्हणजे बघा अजून प्राचीचे तर राहिलेलेच आहेत. मग चाललोय आता आम्ही ते करायला द्यायला. व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा आणि असेच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हे येत राहणार आहेत, लाईव्ह वर पण असते योगाला, तर असाच सपोर्ट करत राहा. हे असं पावसाचं वातावरण आहे आणि मिस्टरांना आता सुट्टी आहे 2-3 दिवस, तर सगळं आता घरातलं क्लिनिंग वगैरे करून सोमवारपर्यंत आपण रिलॅक्स स्वतः राहणार आहोत. कारण मी उपवास म्हणजे फक्त फ्रूट वगैरे खाणार आहे असं, आणि उपवासाचे पदार्थ मी तुम्हाला बोलले शेअर करेल वेगळे वेगळे, तर सगळे यूट्यूबला आहेत अवेलेबल. त्यातले मी काय काय घरी बनवेल ते तुमच्याशी शेअर करेल. बघा पाऊस आला, पावसाचं वातावरण आहे ना.
अशी चालली पाहिजे, उभी राहिली की मग वैताग आहे. कंटिन्यू चालत राहिली ना, हळू का चाललेलं पण चालले, उभे राहिले की जाम बोरिंग आहे. चायला ते बांधतो तर निघालो वाटतं.
आता बघा इकडं पाऊसच नाही, रोड सुक्का एकदम.
तो ॲरो दिसतो ना पुढं आहे असं.
ठाणे पण पुढं.
हा.
तर मला या रोडवरती आला ना, इकडे माझ्या पप्पा आमच्या कामाला होते कंपनी, तो रोड आठवतो. आणि हे शिवाजी हॉस्पिटल आहे, इथे प्रणीतचा बर्थ जन्म झालेला, तर तो क्षण मला आठवतोच, मी ॲडमिट झालेले. आणि हे हॉस्पिटल आहे कळव्यातलं शिवाजी हॉस्पिटल.
आलोय आपण आता. हे आता पाऊस आलाय, ॲड्रेसवर आपण आता पोचतोय.
दाखवेल मी कुठे आहे ते सांगते तुम्हाला, पाहत राहा व्हिडिओ. ठाण्यात आलोय आपण.
हॅलो, हा इथे फायर ब्रिगेडचं हे आहे ना, तिकडे उधर आया मैं. हां, गाडी आहे, कार आहे. हां, वॅगनर आहे, वॅगनर.
एकटेच जाऊन आले.
आता हे यांना ॲड्रेस सांगायला तीन तीन लोक
हे बघा, 200 रुपये आले. ॲड्रेस विचारते. हे अशी गर्दी आहे ठाण्याला.
वाढतो. चांगले बिंगले कोणाला दान बिन करायची तसली नाही सिस्टम आहे ही.
हेच
कंपनीला देऊन कारखान्यात त्याचा पुरा रेंदा मेंदा करून परत त्याला नवीन धागा बनवून परत कपडे बनवणार.
हा ना.
त्यामुळं ते कपडेच फक्त घेत आहे, बेडशीट किंवा हे असले नाही घेत, ब्लँकेट पण नाही घेत.
मग ब्लँकेट दिलेलं आपण.
तो बोलला ब्लँकेट चांगला आहे म्हणून घेतो, पण मी म्हणलं घ्यायचं असेल तर 200 दे, नाही तर राहू दे ब्लँकेट. दिलं तिने. तिची ती बायको म्हणली अच्छा आहे बाप,
कळवा बेलापूर साकेत लिहिले.
त्यामुळं काय प्रश्न येत नाही. तेच म्हणलं बाय, तोच ब्रिज हा नवीन झाला आहे, तो त्या ब्रिजवरून आपण गेलो,
हा कुठला ब्रिज झालाय हो? हा जुन्या, हा नवीन.
हा नवीन झाला आहे.
पण खाली उतरायला आहे ना याला?
हाय हाय.
नाही तर चहायला जायचो आपण वरून डायरेक्ट.
नाही हाय. नाही हो खाली उतरायला.
हाय हाय, ठीक आहे, वरून जातो हा बेलापूरला डायरेक्ट.
हा हा हा, खाय खाली इकडं.
खाली उतरायच्या कळव्याला इथं.
<laughs> नाहीतर चला, आमचं तर आता तिथं शूट नाही करता आलं, ते लोक घेऊन गेले गाडीतून येऊ है ना.
तिथे केलं.
हे बघा माहेरचा बोलतात ना <laughs> माहेरचा वानवळा काय काय आलेला आहे. कुरडया, मक्का आहेत गावच्या, फळं पण दिलेत, सीताफळ हे फळं दिलेत, हे लाडू गोड दोन आणि सुक्कं चिकन दिलंय. असं डब्यात सुक्कं चिकन दिलेलं.